बरोबर आहे का चुकीचं? आणि एक वक्ते त्या ठिकाणी होते. काय विधान केलं होतं त्यांनी? आबा तू कितना भी भाग, आ रहा है वारणे का वाघ. आबा, वाघ घरात पाळणारी माणसं तुमच्या बरोबर आहे, त्यामुळे तालुक्याला घाबरायचं नाही. असल्या वाघाला खिंडीच्या बाहेर ताणायची ताकद आपली शाहूवाडीकरांची आहे. एक नाही, तीन तीन वाघ घरात होते. किती? तीन तीन. मानसिंग दादा कॉलेजला वाघ घेऊन फिरायचे. संजय दादा वाघाला मटण टाकलेलं त्याच्या तोंडातनं काढून आणायचे. अशी वाघ आम्ही घरात पाळली. त्यामुळं कुणी येऊन सांगू नये कोण कुठला वाघ कुठनं यायला लागला.